नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजार भाव. चला तर बघूया. बाजार समिती अमरावती, अवकाळी 85 क्विंटलची किमान दर आहे 7300 रुपये, कमाल दर आहे 7600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7450 रुपये. बाजार समिती सावनेर, अवकाळी 3800 क्विंटलची किमान दर आहे 7550 रुपये, कमाल दर आहे 7550 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7550 रुपये. बाजार समिती भद्रावती, अवकाळी 765 क्विंटलची किमान दर आहे 7400 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 750705 रुपये. बाजार समिती वडवणी, अवकाळी 499 क्विंटलची किमान दर आहे 7712 रुपये, कमाल दर आहे 7979 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7898 रुपये. बाजार समिती हिंगणा जात आहे एक 8401 मध्यम स्टेपल, अवकाळी 54 क्विंटलची किमान दर आहे 7930 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8010 रुपये. बाजार समिती हदगाव तामसा जात आहे हायब्रिड, अवकाळी 745 क्विंटलची किमान दर आहे 7710 रुपये, कमाल दर आहे 8010 60 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. बाजार समिती घाटंजी जात आहे LRA मध्यम स्टेपल, अवकाळी 1200 क्विंटलची किमान दर आहे 7400 रुपये, कमाल दर आहे 7700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7550 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल, अवकाळी 2210 क्विंटलची किमान दर आहे 7650 रुपये, 8010, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7789 रुपये. बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, अवकाळी 1012 क्विंटलची किमान दर आहे 7500 रुपये, कमाल दर आहे 7650 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7570 रुपये. बाजार समिती देवगाराच्या जात आहे लोकल, अवकाळी 800 क्विंटलची किमान दर आहे 7350 रुपये, कमाल दर आहे 7580 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7465 रुपये. बाजार समिती काटोल जात आहे लोकल, अवकाळी 148 क्विंटलची किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, अवकाळी 1240 क्विंटलची किमान दर आहे 7760 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7880 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, अवकाळी 6500 क्विंटलची किमान दर आहे 7200 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7990 रुपये. बाजार समिती सिंधी जात आहे मध्यम स्टेपल, अवकाळी 25 क्विंटलची किमान दर आहे 7737 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7850 रुपये. बाजार समिती पाथर्डी जात आहे नंबर 1, अवकाळी 115 क्विंटलची किमान दर आहे 6300 रुपये, कमाल दर आहे 7150 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये. तर मित्रांनो, हे काय आजचे भाव होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.